नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजत आहे. आज 25 August. आता लगेच संध्याकाळी आणि रात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये पावसाची संततधार कायम राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी पहाटेपर्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज 25 August मध्यरात्री 12 वाजेपर्यंत 25 August मध्यरात्री 12 नंतर 26 August सकाळी किंवा पहाटेपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागातील पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिक विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये सर्वाधिक पाऊस राहील. त्यामध्ये अहवा, नवापूर तसेच नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा, संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. रात्रभर या भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. भोपकेल, साक्री, नंदुरबार, धोंडाईचा, चिमठाण या परिसरामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. एकदम कडेचा हा जो वरचा पट्टा आपण बघत आहात यामध्ये व्यारा, नवापूर, नंदुरबार आसपासचा परिसर, शिरपूर, धुळ्याचा उत्तर परिसर या पट्ट्यामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस, काही काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मनमाड, मनमाडचा उत्तर भाग आणि आसपासचा भाग, सटाणा, मालेगाव वगैरे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. तसेच नाशिकचा उत्तर भागातील पश्चिम पट्टा, अहवापासून तर इकडं इगतपुरीपर्यंत या पट्ट्यामध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार, मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर जास्त राहील. इकडे जळगाव जिल्ह्याचा उत्तर परिसर, त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता चोपडा, यावल, सावडा, एरंडोल. यावल सावड्यामध्ये हलका ते मध्यम तर एरंडोल, चोपडा, बालवाडी, अमळनेर वगैरे या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, इतर भागातील पावसाचा जोर हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. तसेच जी काही चक्रकार स्थितीच्या प्रभावामुळे पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे, ही चक्रकार स्थिती उद्या सकाळपर्यंत आणखीन गुजरातच्या त्या दिशेला जाणार आहे, म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला सरकत जाणार आहे. जसजशी चक्रकार स्थिती सरकेल तसतसा पावसाचा जोर देखील कमी होताना आपल्याला इतर भागातील बघायला मिळेल. त्यामध्ये राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये जसं की पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये कोकण किनारपट्टी लगतचा भाग वगळता इतर भागामध्ये पावसाचा जोर हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आहे, ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या कोकणालगतच्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील मित्रांनो आज रात्री पावसाचा जोर कमी राहील. काही काही ठिकाणीच हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अमरावती विभागात देखील पावसाचा जोर कमी राहील. एकदम कडेचा जो काही पश्चिम भाग आहे, बुलढाण्याचा पश्चिम भाग वगैरे या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे काही ठिकाणी. तर इतरत्र बहुतांश भागामध्ये यवतमाळ, वाशिम वगैरे, अकोला पावसाचा जोर मध्यरात्रीपर्यंत हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर आज मध्यरात्री कमी राहण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत देखील नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी राहील. तुरळक भागामध्येच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये पाऊस नागपूर विभागामध्ये देखील कमी राहील. अमरावती विभागामध्ये उत्तर परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उद्या पहाटेपर्यंत नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये पावसाचा जोर कायम राहील. नंदुरबार आसपासचा परिसर, नवापूर, अहवा या भागांमध्ये उद्या सकाळपर्यंत मित्रांनो खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. संततधार पाऊस या भागांमध्ये बघायला मिळेल, जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता कोणता परिसर आहे, हा संपूर्ण भाग आहे. अहवा, नवापूर, नंदुरबार, साक्री, धुळे, धुळ्याचा मुख्यत्वे करून पश्चिम आणि उत्तर परिसर, शिरपूर, शेंदवा उद्या सकाळपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. तर इतरत्र नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नगरच्या आसपासच्या भागामध्ये देखील हळूहळू पावसाचा जोर कमी होताना आपल्याला बघायला मिळेल. पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. ही होती आत्ताची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.